झुंजार SC 37 news, Osmanabad.
मी सुरेश बिराजदार. मी सध्या पहलगाममध्ये आहे. पहलगाममध्ये आम्ही फिरायला आलो होतो. आमचे दोन तीन कुटुंब आहेत. आम्ही धाराशिवमधले सहा जण इथं आहोत आणि काल जी घटना घडली खूप निंदनीय होती. त्याच्यापासून 3 ते 4 किलोमीटरवर आम्ही होतो. बैसर व्हॅलीपासून बेताब व्हॅली, चंदनवारी आम्ही फिरत होतो. बैसर व्हॅलीला अजून जायचं होतं, तितक्यात ही घटना घडली. आणि जी घटना घडल्यानंतर मला ड्रायव्हरनी सांगितलं की कुछ तो हो गया साहब, जल्दी निकलना पडेगा. आम्ही म्हणलं, काय घडलं? कारण आम्ही सकाळपासून बघत होतो, इथं वातावरण कशी दहशतवादाचं नव्हतं. आम्ही प्रत्येक गोष्टी, प्रत्येक गावामध्ये ह्या दहशतवादाच्या विषयावर चर्चा करत होतो. कुणाच्याही मतात भीती नव्हती. दहशतवाद संपलेला होता आणि या देशामध्ये दहशतवाद संपवण्याचा जो विडा उचललेला आहे, एनडीए सरकारने उचललेला आहे, महाराष्ट्र सरकारने उचललेला आहे, या बेसवर इथं खूप आनंदी वातावरण होतं, एनर्जेटिक वातावरण होतं. असं असताना काल तो भ्याड भ्याड हल्ला झाला, तो खूपच निंदनीय आहे. निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. महाराष्ट्रातले सहा त्याच्यामध्ये आहेत आणि या लोकांचा काही दोष नसताना हे दहशतवाद्यांनी हे कृत्य केलं. त्यांनी धर्म विचारला. परंतु मला हे सांगायचं की मला जे ड्रायव्हरनं नेलं त्या ड्रायव्हरने मला परत घेऊन आलं आणि आम्ही येत असताना एवढ्या मोठ्या मिलिटरीच्या गाड्या, मिलिटरीनी ताबडतोब या शहराला घेराव घातला, त्या बैसर व्हॅलीला घेराव घातला. मिलिटरी खूप मोठ्या प्रमाणात आले. त्यामुळे I am proud of this military, कारण त्यांनी एवढी मोठी ॲक्शन घेतली. अँब्युलन्स एवढ्या मोठ्या धावत होत्या, आम्हाला समजलं की एकच मेला आहे, परंतु आता जे आकडा येतोय आणि त्या अँब्युलन्स धावत होत्या, त्यावेळी लक्षात आलं की ही खूप मोठ्या प्रमाणात ही खूप मोठी दहशतवादी प्लॅनिंगनं केलेलं आहे. परंतु मला एक जाणवतं की इथंच का घडलं? कारण अमरनाथ यात्रा मला वाटतं जून जुलैमध्ये चालू होणार आणि ही एंट्री आहे, ही एंट्री पॉईंट आहे. बैसर व्हॅली, चंदनवारीवरूनच हा पुढं रस्ता जातो अमरनाथकडे. त्यामुळे हे अमरनाथ यात्रेला थांबवण्याचा कोशिश हे करत आहे. परंतु मला हे जनतेला हेही सांगायचंय की ह्या दहशतवादाला जात धर्म काही नसतो. माझा ड्रायव्हर माजिद नवनाथ माजिद खान हा बाजूला आहे. यांनी मला ताबडतोब आणण्याचा प्रयत्न केला, धीर द्यायचा आम्हाला सर्वांना.